नायब तहसीलदार असल्याची बतावणी करून व्यावसायिकासह आचार्याची फसवणूक करण्यात आल्याची घटना महागाव येथे घडली. या प्रकरणी महागाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. त्यावरून त्या तोतया नायब तहसीलदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान भामटा नायब तहसीलदार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नायब तहसीलदार असल्याची बतावणी करून व्यावसायिकासह आचार्याची फसवणूक करण्यात आल्याची घटना शुक्रवारी दुपारी महागाव शहरात घडली. या प्रकरणी महागाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. त्यावरून तोतया नायब तहसीलदाराविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. भामटा भांड्याच्या दुकानातून कुकर घेऊन जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. महागाव शहरात शुक्रवारी दुपारी एक अनोळखी इसम हा तोतया नायब तहसीलदार म्हणून आला. किराणा व्यावसायिकाला आपल्याकडे लग्न समारंभ असल्याचा बहाणा करून त्यांच्याकडून काजू, बदाम, अंजीर, पिस्ता असा एकूण 18,000 रुपयाचा किराणा सामान घेतले. भांडी विक्रेत्याकडून 2,500 रुपये किमतीचा मिक्सर घेतला. फसवणूक करून तोतयाने शहरातून पळ काढला.